नमस्कार सेव्हन टू मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणा संदर्भात अधिसूचनेनंतर राज्यभरात जल्लोष साजरा केला जात असतानाच दुसरीकडे ओबीसी ओबीसी समाजाने आता आक्रमक घेतला आहे नेते एकवटले असून त्यांनी आव्हान देण्याची तयारी केली आहे मंत्री आहेगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेतली होती यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे तसेच मराठा आरक्षणाबाबत काढलेला मसुदा रद्द करण्याची मागणी सुद्धा यावेळी त्यांनी केली आहे त्याचबरोबर मराठा समाजाला वेगळ्या आरक्षणाला आमच्या कोणाचाही विरोध नव्हता पण आमच्या भटके विमुक्त ओबीसी बांधवांचा जो घास काढून घेतला जातोय त्याबद्दल आम्हाला कारण सत्तावीस टक्के जे आरक्षण जाहीर झाले ते अजूनही पूर्ण आम्हाला मिळालेले नाही साडे नऊ टक्के आरक्षण आहे एडब्ल्यू मध्ये पंच्याऐंशी जागा मराठा समाजाला आहेत ओपन मधूनही आहेत मराठा समाजातील ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत त्यांना आरक्षण आहे ओबीसी प्रमाणपत्र शिक्षणासाठी घेतलेली आहेत आधी फक्त मराठवाड्यात आरक्षण मागितलं यानंतर ओबीसीतून आरक्षण देण्याचा हट्ट करण्यात आला असा आरोपही छग छगन भुजबळ यांनी केला आहे यानंतर वेगवेगळे वेग जीआर काढण्यात आले शासनाचे आदेश काढले सगळे आदेशही काढला आधी म्हणाले ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही त्यानंतर सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याचे सांगितले आता सगळे शोर्यांनी फक्त शपथपत्र दिले की लगेच त्यांना प्रमाणपत्र द्या असं सांगितले आहे हे प्रमाणपत्र देण्यासाठी न्यायमूर्तींचा फोर्स पाठा तयार करण्यात आला असून ओबीसीला धक्का लावणार नाही म्हणाले आणि दुसरीकडे ओबीसी चे वाटेकरी वाढवले ओबीसीचा तोंडचा घास पळवला याचं दुःख आम्हाला आहे असं देखील छगन भुजबळ म्हणाले दरम्यान आयोगातील मूळ सदस्यांना राजीनामा द्यावा लागला आहे तो का द्यावा लागला हे त्यांना विचारावे लागेल आता त्या ठिकाणी नवीन लोक घेतली त्यांना आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आहे हा अजेंडा देण्यात आला आहे आधी हा ओबीसी आयोग होता आता हा मराठा आयोग झाला आहे असा आरोप छगन भुजबळ यांनी यावेळी केला आहे तसेच आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आहे याच पद्धतीने काम करत आहेत मराठा समाजाला वेगळा आरक्षण दिले असते तर आमचा विरोध नव्हता पण ओबीसी आरक्षणात तुम्ही वाटेकरी वाढवले त्याला आमचा विरोध आहे असे यावेळी छगन भुजबळ म्हणाले तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा